तुम्हाला एक कथा सांगतो.
हा.
एक कोंबडी असते, लय जिद्दी असते नाही का.
हम्म.
मग काय होतं, ती तिच्या मालकाला लय त्रास देत असते. ए मग एक दिवशी काय होतं, तिचा मालक तिला वैतागून वैतागून त्या कोंबडीला पकडतो आणि एका खुराड्यामध्ये बंद करतो.
हा. हा.
पण कोंबडी लय जिद्दी असते, मग कोंबडी पाठीमागनं निघून जाते. मग हां, मग परत काय होतं, परत मालकाला तिला त्रास द्यायला चालू होते.
पाठीमागं.
मग मालक परत त्या कोंबडीला पकडतो आणि एका पिंजऱ्यात बा नाही कसं दा म्हणजे बंद करून ठेवतो.
बंद करून ठेवतो.
हां, पण काय करणार, कोंबडी लय जिद्दी असते, ती परत पाठीमागनं निघून जाते. मग परत ती मालकाला त्रास देते, मग मालक अजून वैतागून जातो. मग नंतर काय करतो, परत मालक तिला पकडतो, तिला लय ह्यावेळेस चिडलेला असतो. मग तो काय करतो, तिला एका रूममध्ये बांधून ठेवतो. म्हणजे बांधून म्हणजे असं कोंडून ठेवलेली असते.
हम्म.
पण काय करणार, कोंबडी तर लय जिद्दी असते, ती परत पाठीमागनं निघून जाते. मग ह्यावेळेस मालक लय चिडलेला असतो. ह्यावेळेस मालक ह्यावेळेस चिडतो, तिला पकडतो, तिला कापतो, तिला शिजवतो, तिचं मटण फिटन करून खातो.
बाई.
पण काय करणार, शेवटी कोंबडी जिद्दी असते ना, परत पाठीमागनं निघून गेली.
<laughs> येड्या.